जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे प्रचंड अशा जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नंदुरबार विधानपरिषदेचे आमदार तसेच अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे दिनांक 31 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा परिसरातील कालिका माता मंदिराच्या प्रांगणात या जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याचे पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले आहे. यावेळी या संदर्भात माहिती देताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीच्या कालावधी आमदार आमशा पाडवी यांना भरघोस मतांनी निवडून द्या, तसेच त्यानंतर आम्ही लगेच तुम्हाला विधान परिषदेवर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना घेणार असल्याची घोषणा केल्यानंतर त्यांनी दिलेले शब्द आणि वचननामा पूर्ण केल्याने व अक्कलकुवा विधानसभा तसेच आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आमदार झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार येथील आमदार कार्यालय तथा शिवसेना भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी तसेच शिवसेनेचे संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले आदी पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी चंदू भैया. या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. 31 तारखेला दुपारी 1 वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. 31 तारखेला दुपारी 1 वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे अशी पुनश्च आग्रहाची विनंती.